नमस्कार, आज आपण मस्त अशी तोंडाची चव वाढवणारी चविष्ट अशी भरलेली मिरची फ्राय किंवा मिरची वडा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. जर तोंडाला चव नसेल ना, अशा पद्धतीची मिरची करून खाल्ली ना, एका झटक्यात आपल्या तोंडाची चव येईल, एवढी चविष्ट लागते आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपली ही बनवून तयार होते. आणि बघू शकता काय भारी दिसू राहिली, बघताच तोंडाला पाणी एवढी ही छान दिसू राहिली. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर मी इथं आहे ना 150 ग्रॅम प्रमाणात एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या आहे ना स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपल्याला ना कट करून घ्यायच्या. तर कट करताना ना अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा हलक्याशा लहान आकाराच्या मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने मिरची मी कट करून घेतलेली. आता तुम्हाला हवं असेल ना तर आतलं बीसुद्धा तुम्ही काढू शकतात. मी बिया अशा काढलेल्या नाही, अशाच ठेवलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही काढू शकतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता याच्यासाठी आपण मसाला तयार करूया. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की लगेच थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ना लगेच आपल्याला ना 2 मिडियम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतले होते, ते कांदेसुद्धा याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि हा कांदा ना आपल्याला तेलामध्ये छान असा लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरतीच परतायचा आहे, म्हणजे हा कांदा छान असा आतपर्यंत तळला जातो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी कांदा परतून झालेला आहे. आता लगेच याच्यामध्ये ना मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अख्खे धने, जिरे, मिरच्या आणि लसूण अशा पद्धतीने वाटून घेतले. ह्या वाटणसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर हे वाटणसुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित हे वाटण परतल्यानंतर ना लगेच आपल्याला याच्यामध्ये ना काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं ना धने आहे ना कच्चेच याच्यामध्ये मिरच्यासोबत वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे इथं मी धना पावडर टाकणार नाही आहे. तुम्ही जर धने नाही वाटले तर धना पावडर टाकू शकता. आता लगेच याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेली, कारण मी ते हिरवी मिरची वापरलेली, त्यामुळं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर जिरेसुद्धा मी इथं वाटणात मिरच्यासोबत वाटलेले, त्यामुळे जिरेसुद्धा मी इथं फोडणीमध्ये टाकलेले नाही आहेत. आता व्यवस्थित परतल्यानंतर लगेच आपल्या इथं 7 ते 8 मी इथं मिडियम आकाराचे बटाटे शिजवून घेतले आहेत. हे बटाटे ना याच्यामध्ये बारीक करून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने मिरची भरून फ्राय केली ना एवढी चविष्ट होते ना, खरंच सांगते, तुम्ही एकदा ना अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना किंवा रेसिपी आवडत असेल लाईक मात्र नक्कीच करत जा. लाईक करायला ना विसरू अजिबात नका. तर हे बटाट्याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर ना व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे. छान असे एकत्रित मसाले सगळे हे बटाटे सगळे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता कोथिंबीर असेल ना तर वरून बारीक अशी कट करून कोथिंबीर टाकायची, खूप छान अशी चव लागते. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. लगेच एखाद्या ताटामध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच मिरच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता इथं आपला हा मसाला थंड झालेला आहे. आता लगेच आपण ह्या मिरच्यामध्ये भरून घेऊया. तर अशा पद्धतीने ना दाबून दाबून या मिरच्यामध्ये भरायचा, म्हणजे अजिबात हा बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आणि हलकंसं असं मिरची आपल्याला दाबून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ह्या मसाल्याच्यामध्ये भरून घेतलेलं आहे.
आता दुसऱ्यासुद्धा मिरचीमध्ये अशाच पद्धतीने मी भरून घेतलेलं आहे. आता सगळ्या मिरच्यांमध्ये ना आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित असा दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा आहे. आता आपल्या सगळ्या मिरच्या भरून तयार झालेल्या आहे. आता आपण बेसनाचा बॅटर तयार करूया. तर मी इथे एक मोठे वाटे बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एकदम थोडीशी हळद टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद अजिबात जास्त टाकायची नाही. आता थोडं थोडं पाणी टाकत नाही, पातळसर असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी हे थोडं थोडंच टाका, एक सोबत जास्त नका टाकू, कारण जास्तही पातळ आपल्याला हे बॅटर करायचं नाही आहे. जसं आपण वडापाव तळताना करतो ना सेम तेवढंच करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं बेसनाचं बॅटर बनवून तयार झाले. जास्तही एकदम पातळ नाही आहे किंवा एकदमही घट्ट नाही, अशा पद्धतीने पाहिजे. आता लगेच याच्यामध्ये अशा पद्धतीने मिरची बुडून घ्यायची आणि लगेच आपल्याला तळून घ्यायची. तर तेल अगोदरच मी इथं गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर लगेच अशा पद्धतीने मिरच्या याच्यामध्ये सोडून घ्यायच्यात आणि नंतर मीडियम गॅस करायचा. मीडियम गॅसवरती छान अशा आतपर्यंत ह्या भाजीपर्यंत किंवा आतपर्यंत शेकूपर्यंत आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्यात. मीडियम गॅसवरती मस्त अशा मिरच्या तळून घ्यायच्यात आलटीपलटी करून. तर बघू शकता काय छान दिसू राहिलेले, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटून एवढं छान मिरच्या आपल्या दिसू राहिलेल्या आहेत. आता मस्त आतपर्यंत ह्या मिरच्या तळल्यानंतर लगेचच एखाद्या झाऱ्यामध्ये याचं पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला काढून घ्यायच्यात. एकदम छान अशा आपल्या मिरच्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तोंडाला चव नसेल ना तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. तुमच्या तोंडाची चव एका मिनिटात वापस येईल एवढी भारी मिरची लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकमध्ये सुद्धा शेअर करा. आणि बघू शकता कट करून घेतल्यानंतर तुम्हाला समजा असेल किती छान आपले मिरची फ्राय किंवा मिरची वडे म्हणून असे तयार झालेले आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करा. कशी वाटली सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.